नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी भव्य दिव्य महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण भारत देशातील मोठ्या रकमेचं, मोठ्या बक्षिसाचं ओपनचं मैदान पार पडलं, ते म्हणजे श्रीनाथ केसरी म्हणजेच फॉर्च्युनरचं मैदान मित्रांनो. आणि या मैदानात एक नंबरचा मानकरी झाला संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि दुसरा सर्जा. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका द्वादश हिंद केसरी बकासूरही पळाला होता मित्रांनो. आणि बकासूरने काल सिद्ध करून दाखवलं, जरी मला एक दुसरा पैरा भेटला असेल तरी मी गुलालात राहतो. आणि बकासूरने जबरदस्त कमबॅक कालच्या मैदानात केला मित्रांनो. मित्रांनो, बकासूरने या श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये 4 नंबर पटकावून ट्रॅक्टरचा मानकरी आणि गुलालाचा मानकरी झाला मित्रांनो. मित्रांनो, हे तर मैदान पार पडलं आणि या मैदानामध्ये बकासूर पळाला आणि गुलाला हेच पाहत राहिला. तर मित्रांनो, आता पुढच्या मैदानात बकासूर कोणत्या मैदानात पळताना दिसणार, काय नियोजन असणार आणि बकासूरचा पैरा कोण असणार ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, बकासूर कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, श्री साखरगड निवासिनी व श्री यमाई देवीची यात्रेनिमित्त महाराष्ट्रातील जुने व एक पारंपरिक नामांकित महाराष्ट्र किन्नईकरांचे महाराष्ट्र केसरीचे ओपनचे मैदान बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडणार आहे. आणि ते मैदान मौजे किन्हई, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे मैदान पार पडणार आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये बक्षीस स्वरूपे तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात. प्रथम क्रमांक 1,11,111 रुपये, द्वितीय क्रमांक 77,777, तृतीय क्रमांक 55,555 आणि बाकीचे बक्षीस स्वरूपे व क्वार्टर फायनलचे बक्षीस स्वरूपे तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर पडणार का? तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला बकासूर 100% पळताना दिसणार आहे आणि एका टॉपच्या पायऱ्यात पळताना बकासूर आपल्याला दिसणार आहे. मित्रांनो, बकासूरचा तो टॉपचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, बकासूरचा टॉपचा पायरा हा मी दोन संभावित पायरी सांगणार आहे आणि या दोन्ही पायऱ्यांपैकी एक पायरा 100% आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसू शकतो. तो म्हणजे पहिला पायरा म्हणजे जो जर श्रीनाथ केसरीचे ओपनचे मैदान झाले असते तर त्या मैदानामध्ये बकासूर आणि अमित शेट यांचा चिमण्या 100% आपल्याला पळताना दिसले असते. पण बकासूर ते आदत व दुसऱ्याचे झाले, त्यामध्ये श्रीनाथ केसरीचे मैदान आदत व दुसऱ्याचे झाले, त्यामुळे चिमण्या पळाला नाही. तर या मैदानात चिमण्या आपल्याला 100% पळताना दिसू शकतो. दुसरा म्हणजे सदाभाऊ मास्तर रेटेकरांचा रुस्तम हिंदी केसरी मैब्या मित्रांनो. आणि मैब्या रिकवर झालेला आहे आणि या मैदानामध्ये आपल्याला बकासूरसोबत पळताना मैब्या दिसू शकतो मित्रांनो. आणि हा रुस्तम हिंद केसरीचा जोड या मैदानात जर पळाला तर नक्कीच गुलालास पात्र राहणार. अशी आपण बकासूर आणि जोही या मैदानात बकासूरचा पैरा असेल त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद.